अंबरनाथ शहरातील पथदिव्यांच्या मुद्द्यावरून भाजपनं पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतलाय पथदिव्यांच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाला असून शहर मात्र अंधारात असल्याचा आरोप भाजपनं केलाय याचा निषेध म्हणून येत्या पंचवीस सप्टेंबरला नगरपालिकेला टाळं ठोकण्याचा इशारा भाजपचे कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले यांनी दिलाय अंबरनाथ शहरात दीडशे ठिकाणी पथदिवे लावण्यासाठी पालिकेच्या माध्यमातून कंत्राट देण्यात आलं मात्र प्रत्यक्षात दहा ठिकाणीही पथदिवे लागलेले नाहीत असा आरोप करंजुले यांनी पत्रकार परिषदेत केलाय गेल्यावेळी भाजपनं पथदिव्यांच्या मुद्द्यावरून नगरपालिकेत आंदोलनही केलं होतं मात्र मुख्याधिकाऱ्यांनी त्यावर अद्याप ठोस कारवाई केलेली नाही त्यामुळे आता पालिकेला टाळं ठोकून भाजप निष्क्रिय पालिका अधिकाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देईल असा इशाराच अभिजित करंजुले यांनी दिला आहे तसेच गेल्या दोन महिन्यापूर्वी आम्ही सन्मान्य मुख्याधिकाऱ्यांना भेटलो होतो मुख्याधिकाऱ्यांमधला आम्ही कल्पना दिली की या शहरामध्ये स्ट्रीट लाईटच्या विषयाला घेऊन खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला आहे कुठंतरी नागरिक जेव्हा स्ट्रीट लाईटचा विषय घेऊन पालिकेत जातात त्यांना न्यायालयान लढाई चालू असणाऱ्या स्टारलाईट कंपनीचं दाखला देऊन त्या ठिकाणी पळून लावण्यात येतं परंतु आमचा जो प्रश्न आहे तो मूळ गाभ्यावर आम्ही हात लावतोय की प्रत्येक ह्या दीडशे झा आतापर्यंत झालेल्या दीडशे प्रकल्पामध्ये फक्त दहाच प्रकल्पांमध्ये अस्तित्वात स्ट्रीट लाईट लावण्यात आले संपूर्ण बिलिंग काढण्यात येतं एस्टिमेटमध्ये त्याचा उल्लेख असतो सर्व काही गोष्टी होतात परंतु अस्तित्वामध्ये लाईट त्या ठिकाणी पाह दिस दिसतात नाही अधिकारीच त्या ठिकाणी नगर प पालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांना कोणत्याच प्रकारचं योग्य उत्तर किंवा काही देत नाही कारण याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झाला आहे याच्यामध्ये प्रत्येकाचे हात हे माकले गेले आहेत भ्रष्टाचारामध्ये आणि ह्या सर्व गोष्टींचं कुठंतरी ह्या नग शहरातल्या जनतेला त्या ठिकाणी त्रास सहन करावा आहे ह्या सर्व गोष्टींना लक्षात घेत आपला ठाऊक असेल सर्वांना की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अकरा ऑगस्टला खूप मोठा एक मोर्चा त्या ठिकाणी काढण्यात आला होता खूप मोठ्या प्रमाणावर नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते तेव्हा मुख्य अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुमच्या सर्व प्रश्नांची समस्या प्रश्नांचं निवारण हे एक महिन्याच्या काळात आम्ही त्या ठिकाणी देऊ परंतु आज आपण पाहू शकतो जवळपास चाळीस दिवस उलटले कोणत्याच प्रकारची कारवाई त्या था ठिकाणी झाली नाही एवढं साधन आहे तर मुख्य अधिकाऱ्यांमध्ये एवढीसुद्धा हिंमत नाही की त्या ठिकाणी मुख्य अधिकारी हे विषय घेऊन आमच्याशी चर्चेला बसण्याकरता करता आम्ही प्रत्येक वेळेस अधिकाऱ्यांना भेटायचा विषय केला मुख्य अधिकाऱ्यांनी काही ना काही विषय घेऊन तिथून पाय पाय काढण्याचा विषय त्या ठिकाणी पळ काढण्याचा विषय त्या ठिकाणी केला या सर्व गोष्टींना लक्षात घेत ह्या अंबरनाथ शहराच्या नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेत सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आम्ही त्या ठिकाणी पण घेतलाय की यांना पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला या निष्क्रिय नगरपालिकेला टाळ लावून त्या सर्व अधिकाऱ्यांना त्यांना त्यांची जागा त्या ठिकाणी आम्हाला दाखवायची